नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा तालुका केज जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस आज वारे रविवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार तीनशे रुपये क्विंटल जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभराला पाच हजार सातशे रुपये क्विंटल आज जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज हरभरला बाजारभाव मिळताय नवीन आले असाल तर दादा यूट्यूब चॅनलला दा सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी केच तालुक्यातील के व बीड जिल्ह्यातील मित्रांनो